कोपरगावच्या लोकप्रिय आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांच्या शुभ हस्ते गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर फायर स्टेशनच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी नगराध्यक्षा सौ ऐश्वर्या सातभाई, उपनगराध्यक्ष रवींद्र पाठक अण्णा, बबनराव अण्णा वाजे, नगरसेविका देवकरताई, इतर सर्व नगरसेवक, अस्लम शेख, विक्रांत जावरे, संजय जगताप, गणेश आढाव, बापू पवार, कैलास खैरे, त्याचप्रमाणे मुख्याधिकारी व नगरपालिकेचा कर्मचारी वर्ग हजर होता. भुतडा कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडून लवकरात लवकर काम करावे अशी अपेक्षा यावेळी आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांनी व्यक्त केली व त्या पुढे म्हणाल्या.
चांगला कोपरगावमध्ये हा उपक्रम होतो आहे की फायर स्टेशन, आणि तेही एकदम अत्याधु अत्याधुनिक होत आहे. आत्ताच दरेकर मॅडमनी सांगितलं की वरती जी मंडळी काम करणार आहे त्या फायर स्टेशनवर त्यांच्या राहण्याची व्यवस्था सुद्धा तिथे आहे. इमर्जन्सीला ज्या काही सोयी लागतात फायर स्टेशनसाठी त्या सगळ्या त्यात इन्क्लूड केलेल्या असल्यामुळे निश्चितच आपल्या कोपरगाव शहराचा एक मूलभूत गरज जी पाहिजे असती शहरामध्ये इमर्जन्सीच्या वेळेसची, ती या निमित्ताने निश्चित पूर्ण होईल. आणि हेही कॉन्ट्रॅक्टरला माझं सांगणं आहे, विनंती आहे की लवकरात लवकर हे पूर्ण केलं केलं पाहिजे. आपल्याला जी मुदत दिली त्या मुदतीत आपण हे काम केलं पाहिजे. राजकारण करत असतात आणि व्हॉट्सअपवर माझं म्हणणं आहे की जे काही आपली मागणी असेल शहर विकासाच्या संदर्भात किंवा जी काही तळमळ असेल की शहरातले प्रश्न सुटावं सुटावेत त्यासाठी एकतर रस्त्यावर आलं पाहिजे, मागण्या मांडण्यासाठी नगरपालिकेत गेलं पाहिजे, काही स्वतःही काही त्याच्यात सहभाग नोंदवून लोकसहभागातून काही कामं केले तरी हरकत नाही. कोणत्याही पक्षाची मंडळी असेल तरी त्यांनी एक मनाचा मोठेपणा दाखवून जर शहरभर काम केलं तर आमची काहीच हरकत नाही. परंतु फक्त व्हॉट्सअप मोबाईलची बटणं दाबून व्हॉट्सअपवरून एकमेकाला आपलं काहीतरी लिहायचं, दुसऱ्याने टाळ्या वाजवायच्या, तिसऱ्याने वा वा म्हणायचं, चौथ्याने कौतुक करायचं, हा जो का प्रकार सध्या चालतो हा म्हणजे ज्याला काहीच करायचं नाही त्याच्या माध्यमातून हा प्रकार चालतो आहे. आणि लवकरच येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा सगळा उद्योग चालू असतो.
यावेळी नगराध्यक्षा सौ ऐश्वर्याताई सातभाई यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे इतरांचेही समयोचित भाषणे.
त्यावर जे सतत लोकांचे ताशेरे ओढले जायचे, व्हॉट्सअपवरून, पेपरमधून, आणखीन कशा कशामधून आपल्यावर जे नगरपालिकेवर जे आरडाओरडा होत होता तो आपण सहा महिन्यात घालवून दाखवला होता. आजच त्यांच्या हस्ते आपण ताईंच्या हस्ते मुहूर्त करून हे सहा महिन्यात इथे एक नवीन बिल्डिंग तयार होतीये.
चौऱ्याहत्तर लाख त्र्याण्णव हजार बावन्न रुपयाचं एक काम आहे. या कामामध्ये तळमजल्यावरती अग्निशमन पार्किंगची व्यवस्था असून त्यानंतर ऑफिसेस आहेत, फायर वर्कशॉप आहे, चेंज रूम आहे, रेस्ट रूम आहे आणि स्वच्छतागृह आहे. फायर फायटिंगसाठी साधारणतः एकशे बेचाळीस पॉईंट एकोणनव्वद चौरस मीटर इतकी जागा आहे आणि याच्या पहिल्या मजल्यावरती अग्निशमन अधिकारी, कर्मचारी यांचे निवासस्थान आहे. असं हे बांधकामाचं स्वरूप आहे.
तात्पर्य एक किंवा निवडणुका जवळ आल्यामुळे अनेक टीका टिप्पणीला नगरपालिकेला, नगराध्यक्षांना सामोरं जावं लागतं. हाही निधी एक सूचना
त्याचप्रमाणे इतरांचीही समयोचित भाषणे झाली. Rajendra Bhavar, सुदर्शन-न्युज, कोपरगाव.